महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
प्रचार सभेच्या जागेला घेऊन वाद, राणा विरोधात बच्चू कडू. अमरावती येथे उद्या 24 एप्रिल रोजी अमित शहांची सभा होणार आहे. तर दुसरीकडे आमदार बच्चू कडू यांच्या म्हणण्यानुसार ज्या जागेवर सभा होणार आहे ती जागा आधीच आम्ही आमच्या उमेदवारीसाठी आरक्षित केली होती, पण भाजपा सरकार व आमदार रवी राणा यांच्या दबावामुळे आम्ही आरक्षित केलेली जागा रद्द केली गेली. त्यामुळे भाजपा धार्जिन प्रशासन व आमदार रवी राणांच्या विरोधात बच्चू कडू यांनी रस्त्यावर येत आंदोलन सुरू केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, अमरावती.
पोस्टमध्ये अशी नमूद केली आहे की एका मोठ्या पक्षाचे ज्येष्ठ नेते त्या तारखांना त्यांच्या मैदानावर सार्वजनिक निवडणूक सभेत संबोधित करतील, म्हणून त्यांना विनंती आहे, 2 दिवसात 23, 24 4:30 वाजेपर्यंत दुपारी केवळ त्या पक्ष कार्यकर्त्याच्या कन्फर्म केल्या बुकिंगनुसार जाहीर सभा घेण्याची परवानगी दिली जाईल. कोणत्याही उमेदवाराला, संस्थेला कोणताही मंडप उभारू नये. तत्काळ या मैदान तंबू तक्रारीचे लवकरात लवकर आवश्यक अहवाल, असं रजनीकांतन, सामान्य निरीक्षक आहे अमरावती लोकसभा, यांनी कलेक्टरला पत्र दिलेलं आहे. आणि हे ते पत्र आहे कलेक्टर आणि कलेक्टरला सांगितलं आहे का परवानगी दिनेश बुबला दिलेली आहे, दुसरे लोक हस्तक्षेप करत आहे, तर त्यांना हा तंबू हटवायला सांगा, असं निवडणूक निरीक्षक म्हणतं. आणि मग एवढं असताना सुद्धा पोलिसांची दंडुकशाही आमच्यावर आहे. हे मैदान 23-24 पर्यंत आम्हाला भेटलं होतं, आम्हाला भेटलेलं आहे, कुठलीही परवानगी त्यांना दिलेली नाही. उलट हे ऐसा होने के बावजूद भी पुलिस स्वाभिमान पार्टी का नेता रवि राणा, इनको क्या खिलाए पता नहीं, जबरदस्ती के साथ हमको हमारे परवानगी मिलने के बाद भी मैदान में आने के लिए पुलिस रोक रही है हमको, आचार संहिता का भंग कर रही है पुलिस, कायदा को तोड़ रही है पुलिस. गृह मंत्री होने के बावजूद भी गृह मंत्री अगर बेकायदेशीर सभा लेता है तो ये हमारे भारत देश के लिए बहुत खतरे की घंटा है.
आम जनता ने इसका विचार करना चाहिए. अगर ऐसी तानाशाही रहेंगी, परवानगी होने के बावजूद हमको ही रोका जाएगा, सुरक्षा के कारण बताकर हमारा ही घर तोड़ा जाएगा, तो जनता अब सबक दिखाएंगी इनको.
तो अभी आप आगे क्या कार्रवाई करने वाले हैं?
हम यहाँ बिल्कुल सभा लेते रहेंगे. चुनाव का क्या होता नतीजा हम देखेंगे नहीं, लेकिन जो कानून है, जो कानून के साथ खड़े रहेंगे. कानून के हिसाब से हम न्याय मांगेंगे इनको, जनता को भी मानेंगे और प्रशासन को भी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.